रायगडच्या माणगाव तालुक्यातील इंदापूर शहरामध्ये तीन दुकानांना भीषण आग रायगडच्या माणगाव तालुक्यातील इंदापूर शहरामध्ये तीन दुकानाला भीषण आग लागल्याची माहिती मिळाली असता इंदापूर बाजारपेठ मध्ये सलग मेडिकल शॉप जनरल स्टोर आणि स्वीट मार्ट अशी तीन दुकाने अक्षरशः जळून खाक झाले आहेत शुक्रवारी रात्री एकच्या सुमारास अचानक एका दुकानाला आग लागली परंतु स्थानिक व्यावसायिक यांच्या सांगण्यावरून येते की आमची दोन दुकाने हे अग्निशामक दल मांडगाव हे वेळेत न आल्याने जळून खाक झाल्याचं हळबळजनक व्यावसायिकांचे म्हणणे आहे सर माणगाव अग्निशामक दल हे वेळेत आले असते तर आमची दुकानं शंभर टक्के आगीपासून बचावली असते आणि आग आटोक्यात आली असती तसेच आमचं कोणत्याही प्रकारचं नुकसान झालं नसतं मांडगाव अग्निशामक वेळेत आलं असतं तर आमची दुकानं वाचली असती <laughs> मी सोनन ऑवेल शॉपचा मालक आणि ही मालकी आज आमच्या दुकानाला काल रात्री एक वाजता आग लागली ठीक आहे ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी आम्ही तातडीने आलो मी ताबडतोब अग्निशमन दलाचा नंबर तर कोणाकडे नव्हता मी गुगलवरती सर्च केलं रोहाचा नंबर दाखवला रोहावाल्यानं कॉन्टॅक्ट केलं रोहावाल्यानी सांगितलं माणगाववाले तुम्हाला जवळ आहेत तुम्ही माणगावला जा तुम्ही माणगावला कॉन्टॅक्ट करा माणगाववाल्यांचा कॉन्टॅक्ट पण त्यांनीच दिलं कॉल केला असता माणगाववाल्यांचा पहिला नंबर लागला नाही उचललं नाही लागलं नाही म्हणजे उचललं नाही त्यांनी सेकंड टाईम पुन्हा मी रोहावाल्यांना कॉन्टॅक्ट केला तोपर्यंत ते निघालेले त्यांना सांगितले मी रिक्वेस्ट केली तुम्ही लवकर लवकर येण्याचा प्रयत्न करत निदान माझं दुकानदारी वाचेल त्याच्यानंतर रोहावाले पोचले माणगाववाले पोचले नाहीत त्याच्या आधी माणगाववाल्यांना आणखी एकाने कुणी जरी कॉन कॉन्टॅक्ट केलं त्याला उत्तरं देण्यात आली आमच्या अग्निशमन गाडीवरती ड्रायव्हर उपलब्ध नाही आहे गाडीमध्ये पाणी भरलेलं नाही आहे आणि त्या कारणाने जर कदाचित इथे जर दहा मिनटामध्ये जर गाडी आली असती पंधरा मिनटे पकडा माझ्या दुकानाची पन्नास टक्के तरी मला बघायला मिळालं असतं माझं दुकान शंभर टक्के नुकसानी झाली नसती आणि हे जे बाजूचे जे दुकानं आहेत दोन त्यांचे तर शंभर टक्के व्यवस्थित दुकानं राहिली असती आज एकाच्या माझ्या दुकानात पूर्ण जाण्याच्या कारणाने त्यांच्या दुकानांनी पण बाजूनी पेट घेतला हे जर झाले का कोणाच्या कारणाने माणगावच्या अग्निशमन दळाच्या कारणाने ते जर वेळेवरती जर पोचले असते पोचले असते तर नक्कीच काहीतरी झालं असतं रोहावाले पोचू शकतात महाडवाले पोचू शकतात माणगाववाले का नाही पोचू शकत ह्याची नक्कीच तुम्ही है? माहिती घ्यावी लागल्याच्या नंतर एवढं माहिती असताना सुद्धा पण एम एस सी वाले इकडे तीन मीटर जळत होते पण त्यांनी अजिबात कोणीही आलेलं नाही आहे इथल्या स्थानिक मुलांनी वगैरे हो डायरेक्ट केबल खेचून चालू लाईनमधल्या केबल खेचून मीटर मोकले गेले पण एम सी वाले तर अजूनपर्यंत तरी आले नव्हते रात्री त्यांना कदाचित माहिती पण नसेल की रात्री एवढे एवढं हे प्रकार झालं आहे म्हणून इकडे ठीक आहे